तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहूनच मदत आले असाल की आज मी तुम्हाला काय प्रोव्हाइड करणार आहे. टेक्स्चर वगैरे जे आहे ते तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. तर ते टेक्स्चर कशा प्रकारे आहे तर ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला जे को आहे जिप फाईल आहे तर त्या जिप फाईलला ओपन करण्यासाठी पासवर्ड लागेल. पासवर्ड हा व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळून जाईल. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा जेणेकरून पासवर्ड विसरला जाणार नाही. आणि मित्रांनो, आपण जे जे चॅनल आहे या चॅनलमध्ये तुम्हाला मी मटेरियल वगैरे प्रोव्हाइड करत असतो, जे की फाउंड झाले, बॅकग्राऊंड झाले, तुम्हाला अशा प्रकारचे सर्व काही मी तुम्हाला या चॅनलमध्ये मी प्रोव्हाइड करत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर आता मी सांगतो कशा प्रकारे जे आहे स्ट्रक्चर ते दाखवतो मित्रांनो. तर त्यासाठी काय करा, हे जे काही फोल्डर आहे टेक्स्चर डाउनलोड अँड बॅकग्राऊंड काहीतरी नावाचं आहे, तर यामध्ये तुम्हाला चाळीसपेक्षा जास्त तुम्हाला पाहायला मिळते. तर याच्यामध्ये पाहू शकताय बघा, खतरनाक लेवलचे जे काही बॅकग्राऊंड म्हणता येईल, त्याच्यानंतर टेक्स्चर पण म्हणता येईल. आता हे टेक्स्चर पण होईल आणि बॅकग्राऊंड पण होईल एकदम चांगल्या प्रकारे आणि खतरनाक लेवलचे तुम्हाला मी टेक्स्चर प्रोव्हाइड केले आहेत. तुम्ही हे जे काय आहे टेक्स्टमध्ये वापरू शकता, एकदम चांगल्या प्रकारचे टेक्स्ट वगैरे पाहायला मिळू शकतात. त्याच्यामुळे ते जे काय टेक्स्ट आहे त्याच्यात त्याला जे काय आहे एकदम चांगल्या प्रकारे दिसून जाईल ते जे हे वापरल्यानंतर. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि पुढचा व्हिडिओ कशावर त्यानं हे पण सांगत चला. आता हे बघा मित्रांनो, खूप सारे असे जे आहेत तुम्हाला पाहायला मिळतात की बघा टेक्स्चर चांगले एकदम खतरनाक खतरनाक लेवलचे तुम्हाला टेक्स्चर मी प्रोव्हाइड केलेले आहे. त्याच्यानंतर तुम्ही चांगल्या प्रकारे बॅकग्राऊंडलाही वापरू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्ही थोडंफार का कमी जास्त वगैरे लाईट वगैरे केलं तर तुम्ही याच्यामध्ये चांगल्या प्रकारे वापरू शकता. बॅकग्राऊंडला वगैरे बड्डे वगैरे एकदम चांगल्या प्रकारे करू शकता. एकदम खतरनाक लेवलचे जे टेक्स्चर आहे तुम्हाला पाहायला मिळतात. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
Audio Jungle.